महिला म्हणलं आता परदेशी नवरात्र सुरू होणार आहे, घट बसणार आहे ना. मला एखादा महाराष्ट्रातला ग्रंथ सांगा का त्याच्यात नवरात्रात नऊ दिवस उपवास करावा असं लिहिलंय. मग ह्यात काय वाचण्यात आलं नाही. मग तुम्हाला कोणी सांगितलं उपाशी मारायला? आणि तुम्ही उपवास करते म्हणजे धार्मिक आहे का? फक्त चोचले चोचले. हे जाऊ पण कोणी सांगितलं तुम्हाला उपवास करायला? मरायचं केला याला बाहेर माऊलीनं ओवी लिहिली, तुम्ही शरीराला न पिडावे, तुम्ही व्रत याला त्रास द्यायचा नाही, याला भूक लागली चहा द्या, याला भूक लागली भाकर द्या, पाणी लागलं पा, पाणी द्या, तहान लागली पाणी द्या, याला जपा. याला काय करत झालं? तुम्ही शरीरात न पिडावे, तुम्ही व्रत नियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे, तुम्ही तीर्थाशी ना जावे, तुम्ही स्वधर्मात येजावे. याला कशाला उपाशी मारायचं? भाकरी खायचं नाही, सफरचंद आणायचे, चहा प्यायचा नाही, दूध आणायचे. कोणी सांगितले चाले बायको करायची नाही ना, अख्ख्या गेम खेळायच्या. अख्ख्या गेम खेळायचे म्हणजे पबजी, लुडो, कॅरम, बुटी, कॉलम. याला जपा. याला कशाला ए याला कशाला शुगर पाहिजे? ए याला कशाला अटॅक पाहिजे? कशाला पाहिजे अटॅक? खायला काय काय देता खायला तुम्ही? मॅगी खातो कर तू, मॅगी खातो ना तू? तुझी मम्मी आहे कीर्तनाला आहे का? तू खातो का मॅगी? मॅगी देता का यांना? नूडल, मॅगी नूडल खायच्या गोष्टी का? आजच्या माणसांना आहार नाही. काय मत आहे तुमचं? आणि त्याच्यामुळं तीन कारण झाले. अटॅक काय येतो इथं होतो आपण वीस मिनिटापूर्वी, ती एज्युकेटेड लोक लिहून घ्या. अटॅक नीट बसे. Attack is a not a disease, it is a psychological tension. तुमचं काय मत आहे? एज्युकेटेड लोक येसला, मी स्वतः बी एस सी बी एड माणूस आहे, माझ्या अवतारावर नका जाऊ. तुम्हाला वाटतं याला काय गाजर कळत? हा, लोक वरवर पाहत असतात. Attack is a not a disease, मान्य आहे का बोला? तुम्ही काहीच म्हणा ना, हा किंवा नाही? हा, attack is a not a disease, it is a psychological tension. Attack हा रोग नाही, मानसिक तणाव आहे. आणि बसलेली सगळी माणसं माझ्या सगट तणावात आहे. काहींना इस्टेट मोकार आहे, पोरग नाही. काहींना इतकी पोर आहे, झोपाय जागा नाही. काहींनी इतका प्रयत्न केला, काहींना बायको मिळानं, काहींना मिळाली ती राहीना, राहिली तिला पोरग होईना, झालं ते सरळ येईना. काहींना झोपायच्या गोळ्या आहेत, काहींना पालथ व्हायच्या गोळ्या आहेत, काहींना उताना व्हायच्या गोळ्या आहेत. पालथ व्हायची दिली, उताने व्हायची दिलीच नाही, पालथात राहिला.
आणि सगळी माणसं कशात आहेत? टेन्शन मध्ये. आणि टेन्शन मुळे काय होतं? अटॅक का येतो ऐका. Every man has a two brain, small brain, broad brain. म्हणजे लहान मेंदू बोला जा. Every man has a two brain and every brain has a heart has a four parts. प्रत्येकाच्या हृदयाला चार कप्पे आहेत. उजवी जवनिका, डावी कर जवनिका, उजवी कर्णिका, डावी कर्णिका. In every man in blood two types of cell, white blood corpuscles and red blood corpuscles. In Marathi तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. हाय थिंकिंग झालं का ब्लड ऑफ सर्क्युलेशन कमी होतं. नीट आहे का? थिंकिंग हाय झालं की ब्लड ऑफ सर्क्युलेशन कमी होतं. परिणामी ब्लड ऑफ सर्क्युलेशन हृदयाला कमी झालं का त्या माणसाला घाम येतो. आणि घाम आला आणि ते घाबरलं, हृदय बंद पडतं. It is called attack. हा, मग अटॅकला औषध काय? Attack has a not a tablet, attack has a not a injection. अटॅकला एकच औषध, झालेली घटना जाग्यावर विसरणे, टेन्शन फ्री. आता तुम्ही माझं कीर्तन ऐकून गेले ना, अटॅक येऊ शकत नाही तुम्हाला. तुम्ही एकटे हसणार घरी गेल्यावर, एकटे. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, जी गालात हसतात ती भामटी असतात. आणि काही माणसं ते इतके दरिद्री आहेत का नात्या पण हसत नाही. काय त्याचं मूळव्याध दुखत का काय? अटॅक हा विनोद आहे. आणि ए ए आणि ए याला जपा. अजून आयुष्य कमी का होणार आहे? ऐंशी टक्के लोकांना मसाल्यांमुळं आजार आहेत. तुम्ही काहीच म्हणा ना, मसाले नकोय. हायवेला जे जेवतात हायवेला त्यांना रोग होणार आणि जवळजवळ होतोच. का? कॅस्ट्रोलचं प्रमाण वाढतं, लोकांना खायला नाहीये. आणि हायवेला जे जेवतात, ए मग हायवेला जेवणाऱ्यांमध्ये तुम्ही अभ्यास करा ना, हवा भरणारा हायवेला जेवत नाही, आपले जमीन विकून हायवेला जेवतात. आपल्या मंडळीला कोणी किती अनुदान जरी दिलं सुखी नाही होणार ते. नाही, आम्हाला व्यसन इतकी झाली, नव्वद टक्के लोक दारू पितात, नव्वद टक्के. फक्त आमच्यासारखे नालायक राहिले दहा टक्के का आम्ही पित नाही, नाही तर सरलाट लोक दारू पितात, सरलाट. काय मत आहे तुमचं?
सरला. इथं लाईट गेली का मोर्चा, एस टी आली नाही मोर्चा, वायरमॅन आला नाही मोर्चा, डीपी जळाली मोर्चा, एस टी गेली रस्ता रोखो. सगळ्यात महाग दारू आहे. कधी आंदोलन झालं? होणारच नाही, कारण ती समाजाची नितांत गरज. एक माणूस दारू पिऊन टाईट करायला पाचशे बत्तीस रुपये पंच्याऐंशी पैसे लागतात. हा, आणि सरलाट लोक दारू पितात. एक जण दारू प्यायला लघवीला बसला, लघवी झाली उठायला गेला, उठताच येईना त्याला, वाकडा झाला. घाई घाई डॉक्टरकडे नेला, डॉक्टर म्हणले काही नाही, त्यांना घाई घाई पायजम्याच्या बटनात शर्टचं बटन घातलं. काय क्वालिटी आहे. एक जण दारू प्यायला स्टँडवर गेलं, एस टी आली ते एस टीत बसलं, पण पुढून बसलं ते ड्रायव्हर शेजारी त्या कॅबिन मध्ये त्या बॅटरीच्या बॉक्सवर, आणि ड्रायव्हर का पाहायचं नसतो, ड्रायव्हर का पाहायचं. एस टी पन्नास साठ किलोमीटर गेली, ड्रायव्हर कंडक्टरच्या आला उतरले, ते काय उतरलं नाही, बसूनच राहिलं, बसूनच राहिलं. ड्रायव्हर कंडक्टर चहा पिऊन आले आणि कंडक्टरने बेल मारली. ते काय ड्रायव्हर गाडी चालू करायला गेलं, त्याला गेरच सापडाना. ते इकडं पाय तिकडं पाय, गेरच सापडाना. हा त्याला म्हणलं काय सापडू राहिले तुम्ही? हो म्हणले गेरच सापडाना. गेर आहे का हा? हा गेर आहे का म्हणणार? मी बसलो तसं पाहतोय, तुम्ही त्याला पुढे ने माघान, पुढे ने माघान, मला वाटलं तुम्हाला उपसा ना, मी एका खासक्यात काढून टाकला. काय क्वालिटी आहे. असे एकत्र करून मग रामकथा ठेवा. गट गटारा मुशाला दोन चार जण दारू पिली पंचवीस तारखेला, पंचवीस ऑगस्टला मागच्या महिन्यात, आणि आठ साडेआठला त्यांचं असं ठरलं आज मटण खावं लागतं म्हणे. आणि एक जण म्हणलं मग आता दुकानं बंद झाली हो, मटण मिळणार नाही. तर एक जण म्हणलं माझ्या घरी बोकडा आहे बुवा, पण माझी बायको नांगाटे म्हणला, ती झोपल्याशिवाय बोकड्या आणता येणार नाही. म्हणले मग ती झोपल्यावर आणू आपण, आपल्याला काय कामातुरा बहिणालाच. हे गेले साडे अकरा वाजता याने आणलं, ते कापलं, शिजवलं बिजवलं, खाल्लं बिलं, पाच साडेपाच वाजेपर्यंत टाईट झाले. आणि मग उतरले त्याची थोडी पाच वाजता. ते निघालं घरी. घरी गेलं, तिची बायको अंगण झाडीत होती. त्यानं पाहिलं शिव्या देते का काय, बायकोनं पाहिलं पण त्याला बोकडही दिसला. बोकड तर खुट्यालाच होता, त्याला घामच आला. तो बायकोला म्हणला इथं बोकड कस काय ग? ती म्हणली बोकड्याचं मरू द्या, रात्री तुम्ही अकरा साडे अकरा येऊन कुत्रं नेलं कुठं?